लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या भागामध्ये आता इकडे सरोज कलाला आपली सून म्हणून स्वीकार करणार आणि जो प्रोजेक्ट राहुलच्या सोबत करणार आहे तो प्रोजेक्ट कला आणि सरोज या दोघी मिळून करणार आहेत. सरोजने कलाला खूप मोठी अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. नक्की काय घडलंय, सरोजने कलाला असं काय दिलंय ज्याच्यामुळे सरोज आणि कला ह्या दोघीजणी आता एकत्र आल्यात आणि राहुलवरती विश्वास न टाकता सरोजने कलावरती विश्वास टाकत काय केलंय पाहू. इकडे तोपर्यंत राहुल सांगतो, काय तुझ्या हातामध्ये ही चिठ्ठी, ही तू चिठ्ठी देऊन मला अडकवण्याचा प्रयत्न करते आहेस. मी आत्ताच्या आत्ता जाऊन दादाला सगळं सांगणार आहे की ही मला अडकवण्याचा प्रयत्न करते आणि मग बघूया तो कुणावरती विश्वास ठेवतो ते. तूच ही चिठ्ठी माझ्या इथे पेरून मला अडकवण्याचा प्रयत्न करत होतीस, हे ज्या वेळेला मी अद्वैतला सांगेन ना त्यावेळेला तो तुझ्यावरती नाही तर तो माझ्यावरती विश्वास ठेवेल, माहिती आहे तुला. यावरती मग कला सांगते, इतका काही तो मूर्ख नाही आहे, तुझं या चिठ्ठीवरचं अक्षर, तुझं या चिठ्ठीवरची साईन हे सगळं पडताळल्यावरती चांदेकरच्या समोर येणार आहे की तूच या सगळ्यामध्ये दोषी आहेस म्हणून. यावरती आता राहुल थोडासा चपापतो पण थोड्याच वेळासाठी. त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे ही चिठ्ठी तर आहे पण तू मागे असलेल्या पुराव्याचं काय करशील असं म्हटल्यावर ती कला जेव्हा मागे बघते तो ती चिठ्ठी तिच्या हातातून हिसकावून घेतो. चिठ्ठी हिसकावून घेतल्यावरती मग तो म्हणतो, ही चिठ्ठी ना, ही चिठ्ठी पुरावा आहे ना माझ्याविरुद्ध, आता तू बघ मी काय करतो असं म्हणत ती चिठ्ठी तो फाडून टाकतो. झालं, पुरावा तर मी मिटवून टाकलेला आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा आता हा पुरावा अजिबात तुझ्याकडे येणार नाही आहे आणि मग तू काय करतेस ना हे मी पाहतो असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगते, तू जरी हा पुरावा फाडलास ना तरी मी चांदेकरांच्या याच्यामध्ये तुला वितुष्ट आणू देणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तू जे काही करतोयस ना ते सगळ्यांच्या समोर मी आणणार म्हणजे आणणार असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच तो म्हणतो, तुला जे काही करायचं ते कर, पण आता आबा चांदेकर हे माझ्या नावावरती चांदेकरांची दुसरी ब्रँच करणार आहेत आणि त्यामुळे तुझ्याकडे कोणता पर्याय नाही. यावरती कला त्याला चॅलेंज देते, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुला चॅलेंज करते की ही ब्रँच तुझ्या नावावरतीच काय आहे ते सुद्धा अधिकार मी काढून घेईन असं म्हणत कला निघून जाते. इकडे घाबरा घुबरा होऊन राहुल आपल्या रूममध्ये येतो आणि त्यावेळेला मग आता त्याला रोहिणी म्हणते, काय रे काय झालं, तू इतका का असा घाबरा घुबरा झालेला आहेस? यावरती तो म्हणतो, नाही काही नाही. रोहिणी म्हणते, नाही कसं, काय झालंय ते तू मला सांगितल्याशिवाय कसं काय हे होईल असं म्हटल्यावरती तो सांगतो, नाही अगं तसं काही नाहीये, म्हणजे मी विचार करतोय की आबा मला दुसरी ब्रँच देणार आहेत ना आणि म्हणूनच म्हणूनच. यावरती रोहिणी म्हणते, हे बघ तू इतका घाबरलायस म्हणजे नक्कीच काहीतरी झालेलं आहे, बोल लवकर काय झालंय असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागतो तो नाही ग, ते आबा माझ्या नावावरती ब्रँच करणार होते ना, त्याच्याचबद्दल मी विचार करतोय. रोहिणी विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे, हा असा का विचार करतोय. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता कला आपल्या रूममध्ये येते आणि काय करू मी, कसं राहुलचं भांडं फोडू हे काही मला कळत नाहीये असं आता म्हणायला लागते. आणि त्याच वेळेला ती विचार करते चांदेकरला जर का मी याच्याबद्दल असं काही म्हटलं तर मात्र आता तो माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, मला काहीतरी ठोस पुरावा पाहिजे आहे आणि त्याशिवाय त्याशिवाय आता मी हे करू शकत नाही. आणि त्याच वेळेला त्याला आठवतं की चांदेकर किती इमोशनल आहे. रोहिणी मॅडमनी ऑलरेडी त्याच्याकडून सही करून राहुलच्या नावावरती दोन ब्रँच करून घेतल्यात आणि अजून काही त्याच्या नावावरती गेलं आणि राहुल वाट लावायला कमी करणार नाही असं आता ती विचार करते. तोपर्यंत कलासाठी मिसळचं पार्सल घेऊन अद्वैत आलेला असतो आणि अद्वैत आता इकडे अंजूला सांगत असतो, हे बघ हे सगळं मी प्लेटमध्ये मांडतोय आणि हे सगळं ना मिसळचं हे सगळं करतोय आणि मी कलाला मी मिसळ नेऊन देतोय. त्यानंतर तो आता मिसळ खाऊन बघतो आणि मिसळ टेस्टी असते. त्याच वेळेला कलाने त्यासाठी करून ठेवलेला शिरा तिथे ठेवलेला असतो आणि तो विचार करतो मला ज्या ज्या वेळेला जे जे काही हवंय ना बायकोला कसं काय सगळं समजतं असं म्हटल्यावर ती मग आता तो पण मला सुद्धा माहिती आहे माझ्या बायकोला काय हवं आहे ते आणि तिच्यासाठी मी मिसळ घेऊन आलोय. मग लगेचच मिसळ त्या प्लेटमध्ये मांडतो, सगळा पसारा तसाच ठेवतो आणि त्यानंतर ती मिसळ घेऊन तो आता कलाला खाण्यासाठी घेऊन जातो. पण ज्या वेळेला तो कलाला मिसळ खाण्यासाठी घेऊन जातो, कला काम करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये विषय वेगळेच असतात आणि त्याच वेळेला ती म्हणते चांदेकर काय आहे हे? यावरती अद्वैत म्हणतो मला माहिती आहे तुला मिसळ खायची इच्छा होती ना. यावरती ती म्हणते अरे आत्ताच तर मी मिसळ खाल्ली होती ना. यावरती तो म्हणतो हो पण तू मगाशी काय म्हटली होतीस, तुला मिस्टर खरेंच्या हातची मिसळ खायची आहे ना, तर मी मिस्टर खरेंच्या हातची मिसळ घेऊन आले. यावरती कला सांगते नको रे आत्ता मला नको आहे, चल आपण ऑफिसला निघूया असं म्हटल्यावर ती मग आता तो म्हणतो जरा काय उशीर झाला तर इतकं रागवायची खरंच हिला काही गरज होती का? नाही नाही हिला खरंच रागवायची काहीच गरज नव्हती असं म्हणतात. तो म्हणतो नाही नाही मी काहीही झालं तरी हिला मिसळ खायला घालून राहणार, काहीतरी खायला पाहिजे हिला, मी मिसळ देईनच असं म्हटल्यावर ती कला ऑफिसला जायला लागते. ज्या वेळेला ती ऑफिसला जायला निघते पाहते तर काय अद्वैतने सगळा पसारा करून ठेवलेला असतो आणि ती म्हणते चांदेकर काय आहे हे, तू का हा इतका पसारा करून ठेवलेला आहेस असं म्हटल्यावर ती मग आता सांगायला लागतो अद्वैत अगं नाही तुला मिसळ आणली होती ना. कला म्हणते मिसळीचं ठीक आहे रे पण हे काय पसारा. आणि मग कला सगळा पसारा उरकते आणि अंजूला सांगते अंजू एक काम कर, ही मिसळ सुद्धा आत नेऊन ठेव, मी नंतर आल्यावरती खाईन असं म्हणत सगळं पॅक करून टेबल साफ करून ती देते. आणि अद्वैत विचार करतो मला तर कळतच नाहीये, मी हिला सरप्राईज द्यायला आलो पण जरा उशीर काय झाला, ही इतकी माझ्यावरती चिडली. त्याला माहित नसतं की कलाच्या डोक्यात काय चाललेलं आहे ते. त्यानंतर इकडे आता दिनकर घरी येतो. घरी आल्यावरती तो संगीताला घडलेला सगळा प्रकार सांगायला लागतो आणि संगीताला सगळा प्रकार सांगितल्यावरती आता इकडे दिनकर सांगायला लागतो, संगे म्हणजे जावई बापू आपली आपल्या लेकीची किती काळजी घेतात, खरंच मला इतकं भारी वाटलं ना. संगीता म्हणते खरंच सोन्यासारखा जावई मिळालाय आपल्याला, तो जावई आपली किती काळजी घेतो आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता कलेची किती काळजी घेतो हे जास्त महत्वाचं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, हो मी आत्ताच्या आत्ता कलेला फोन करते आणि कलेला फोन करून मी लगेचच ताबडतोब तिला आता हे सांगते. यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो दिनकर, अगं थांब कल, काय करतेस संगे, तू असा फोन लावू शकत नाहीस. अगं ती कला माहिती आहे ना तुला, कधी काय करेल कधी काय करेल ही गोष्ट माहित नाही, कधी पटकन बदलेल कधी काय करेल आणि त्यानंतर मग आता दोघांच्यात परत वादविवाद नको आहेत, कळतंय का? असं म्हटल्यावर ती मग आता तो सांगायला लागतो. ती म्हणते बरं झालं तुम्ही मला सांगितलं, मला तर मेलीला काहीच कळत नाहीये आणि मला खरंच कळत नाही की या सगळ्यामध्ये आता मी पटकन फोन केला असता, बरं झालं हा तुम्ही मला थांबवलं ते, असं म्हणत संगीता आता उतावळी असते, पण दिनकरने तिला थांबवलेलं असतं. आणि पण ती म्हणते नाही पण काही झालं तरी सुद्धा खरंच खरंच या सगळ्यामध्ये आता मला खूप भारी वाटते की आपला जावई इतकी आता काळजी घेतोय आपल्या लेकीची. ती खूपच खुश असते आणि खुश होऊन ती आता लगेचच इकडे आनंदी असते. तोपर्यंत कला आपल्या ऑफिसमध्ये येते, पण तिचं कामात लक्ष नसतं. काय करू कसं करू या राहुलचं कारस्थान समोर कसं आणू असं ती म्हणत असते. तोपर्यंत अद्वैत तिकडे येतो. हिचं कामात अजिबात लक्ष लागत नाहीये असं तो म्हणायला लागतो. हिचं कामात लक्ष लागत नाही कारण हिला हिने काहीच खाल्लेलं नाहीये ना, आणि काही खाल्लेलं नसल्यामुळे हिचं कामात लक्ष लागत नाही. नाही नाही मला ताबडतोब हिला आता काहीतरी खायला घालायला पाहिजे असं आता तो म्हणायला लागतो आणि तो लगेच सँडविच ऑर्डर करतो. पण कलाच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त तेच चालू असतं की काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता म्हणजे राहुलचं भांडं फोडलंच पाहिजे, पण कसं फोडू काय फोडू ही गोष्ट मात्र तिला काही कळत नसते आणि अद्वैत विश्वास ठेवणार नाही हे सुद्धा तिला माहिती असतं. त्यामुळे ती थोडीशी अस्वस्थ असते आणि काय करायचं हे काही कळत नसतं. तोपर्यंत अद्वैत आता सँडविच ऑर्डर करतो. ते सँडविच घेऊन आता तिकडे सदा येतो. सदा म्हणतो सँडविच आणले. यावरती अद्वैत म्हणतो ऑर्डर कोणी केलंय? सदा म्हणतो तुम्हीच. अद्वैत त्याला डोळा मारतो. सदा म्हणतो नाही मला नाही माहिती. अद्वैत म्हणतो अच्छा हे कुणी ऑर्डर केलंय, किती रुपयाचं आहे हे? तो म्हणतो दोनशे रुपयाचं. काय दोनशे रुपयाचं सँडविच? अरे बापरे, आता तर हे सँडविच खायलाच लागणार आहे हो ना? मग खरे अगं दोनशे रुपये फुकट जातील ग, नाहीतर तुला हे सँडविच खायलाच लागेल. यावरती कला म्हणते हो अन्न फुकट गेलेला नको आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो मग कला मॅडम ना कोणत्याही प्रकारचं अन्न वेस्ट गेलेलं आवडत नाहीये, खाऊन टाक खरे. कला सांगते खरं सांगू का तर मला भूक नाहीये, मी एक गोष्ट करते, तू हे स्टाफमध्ये वाटून टाक. यावरती अद्वैत म्हणतो असं कसं, तू खा की हे. यावरती कला म्हणते अरे तू चुकून आपला ऑर्डर नाहीये नाही, मग ज्याची ऑर्डर असेल त्याला दे. यावरती अद्वैत म्हणतो त्याच्यापर्यंत ती ऑर्डर जाणार, तोपर्यंत ती थंड होणार, थंड झाल्यावरती मग तो ती ऑर्डर रिजेक्ट करणार, मग अन्न तसंही वाया जाणार ना, तू खाऊन टाक बरं. आणि तो सांगतो सदाला उघड उघड उघडून जरा दाखव मॅडम ना, असं ऍक्शन करतो. मग सदा म्हणतो मॅडम बघा ना किती फ्रेश आहे सँडविच, मी स्वतः तिकडे समोर उभं राहून बनवून आणलेलं आहे, घ्या ना मॅडम तुम्ही सँडविच, असं म्हणत तो आता ते सँडविच तिला देण्यासाठी पुढे करतो. यावरती कला ते सँडविच पाहते, कला सँडविच पाहते आणि त्यानंतर मग आता ती सांगते हे बघ एक काम कर, ती ते पूर्ण रॅप करते, रॅप करून पुन्हा आता ती ठेवते आणि त्यानंतर मग ती सांगते सदा तू आणि स्टाफ या सगळ्यांनी मिळून हे सँडविच खाऊन टाका, अन्न अजिबात वाया घालवलेलं मला खरंच आवडत नाहीये, तर अन्न वाया जाणार नाहीये, हे सँडविच तुम्ही सगळ्यांनी खा. सदा म्हणत असतो मॅडम तुम्ही खा, पण तो काही ऐकत नाही, ती काही ऐकत नाही, ते सँडविच देते. तोपर्यंत आता इकडे आपली नवीन योजना घेऊन सरोज आलेली असते आबांकडे. आबांकडे आल्यावरती ती आपली नवीन जी काही आता ब्रँच उघडायची आहे किंवा नवीन जी तिच्या डोक्यामध्ये काही आता प्रोजेक्ट आहेत ते सगळे सगळे ती आबांना समजावून सांगत असते. आबा म्हणता सरोज तुझ्यावरती मला कधीच शंका नव्हती, तू जे काम करशील ना ते उत्तमच करशील याची मला खात्री होती, पण हे सगळं जमणार आहे का तुला, म्हणजे हे सगळं जमेल ना, असं म्हटल्यावरती मग आता सरोज म्हणते हो. यावरती आबा म्हणतात की खरं सांगू का तर मला काय वाटतं की या सगळ्यामध्ये आता या सगळ्या गोष्टी तुला एकटीला हँडल होतील. यावरती सरोज सांगायला लागते आबा अहो मी एकटी कुठे आहे, मी एकटी नाहीये, माझ्यासोबत आता इकडे अद्वैत आहे, त्याचबरोबर बरीचशी माणसं आहेत, राहुल आहे, कला आहे. कला म्हटल्यावरती आबा पटकन म्हणतात सरोज काय बोललीस तू, कला? यावरती मग आता सरोज सांगते हो आबा कला म्हणजे असेल ती आगाव, असेल ती थोडीशी हे एक उद्धट, पण तिच्या कामामध्ये ती परफेक्ट आहे आणि आपल्याला जर का आपलं काम करून घ्यायचं असेल ना तर या सगळ्यामध्ये आता तिची मदत घ्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती आबांना इतका आनंद होतो. आबा म्हणतात सरोज खरंच ही सरोज मला परत हवी होती, ही सरोज आता माझी पूर्वीची सरोज आहे. आबांना खूप आनंद होतो कारण सरोज आता कलाच्या सोबतीने काम करण्यासाठी उत्सुक असते म्हणा किंवा कलाच्या सोबतीने काम करण्यासाठी तयार असते म्हणा, आणि त्यामुळे आता इकडे आबा भलतेच खुश होतात. त्यानंतर सरोज म्हणते आबा माझा तिच्यावरती तसा राग नाहीच आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता कला ही एक टॅलेंटेड मुलगी आहे आणि तिची मदत घ्यायला मला काहीच कमतरता नाही आहे. आणि त्यावरती मग आता हे सगळं चालू असताना आबांना खूपच आनंद होतो आणि आबा या सगळ्यामध्ये खूपच खुश होतात. आणि त्यानंतर मग आता आबा म्हणतात खरंच देवी आई हे ह्या घरामधले जे काही वारे पलटतायत ना हे वारे पलटत असताना खरंच खूपच आता चांगलं होत आहे असं म्हणत असताना इकडे आता राहुल पूजाला बोलवतो, तिला पुन्हा एकदा धमकी देतो, तुझी आई आज हॉस्पिटलमध्ये आहे पण उद्या उद्या आपण सांगू शकत नाही ती कुठे असेल काय असेल. आणि त्यानंतर मग आता ह्या सगळ्यामुळे इकडे तो तिच्याशी धमकी देत असतो, हे बघ जर तू माझ्या वाकड्यात नाही गेलीस तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता मी तुझी मदत करू शकेन, नाहीतर नाहीतर मी तुझी काहीच मदत करू शकणार नाहीये, माझ्या वाकड्यात जाऊ नकोस, पुन्हा पुन्हा तुला मी हेच सांगतोय असं म्हणत तो आता तिला चांगलीच धमकी देतो. इकडे कलाच्या डोक्यातनं विष जाता जात नसतो आणि त्यामुळे ती आता विचार करत असताना इकडे आता अद्वैत ज्या वेळेला बाहेर पडतो तेव्हा कला पण बाहेर पडते आणि आबांनी त्यांना बोलवलेलं असतं रूममध्ये. तितक्यात स्टाफमधली एक बाई भेटते आणि ती लगेचच कला विचारते पूजा कुठे आहे? मग पूजा ज्या वेळेला राहुलच्या केबिनमधून बाहेर येते आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच ती विचारायला लागते, पूजा अगं काल तुला काल तुला आता म्हणजे मी तुला किती फोन लावले आणि तुला आता या सगळ्यामध्ये मी किती वेळा हे केलं, तू कॉलबॅक पण नाही केलास, काय ग बरी आहेस ना तू? यावरती पूजा म्हणते हो ठीक आहे, मी मी जरा बिझी आहे मॅडम असं म्हणत पूजा आता कलाला कोणतंही उत्तर न देता तिकडून आता निघून जाते. आणि त्यानंतर मग कला विचार करायला लागते, हीच हिला झालंय तरी काय, म्हणजे अशी का ही वागतीये, मलाच काही कळत नाही की हिला झालंय तरी काय असं म्हणत कला विचार करते की नक्कीच काहीतरी हिचं बिनसलंय, पण काय बिनसलंय आणि आता हे काही आता तिला माहिती नसतं. आणि त्यानंतर मग मात्र लगेचच इकडे आता आबांनी जी मीटिंग बोलवली असते त्या मीटिंगमध्ये सगळेजण येऊन बसलेले असतात. त्यावेळेला आबा म्हणतात सरोजच्या डोक्यामध्ये एक युक्ती आहे, सरोजने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना ते सगळं सगळं आता मी तुमच्या समोर मांडणार आहे. सरोजने नवीन आता ब्रँच सुरू करायचा हे केलंय आणि त्या ब्रँचचे सगळे सगळं जे काही निर्णय आहेत किंवा ती ब्रँच सांभाळायचं जे काही आहे ना ते सरोज आणि कला या दोघी जणी घेणार आहेत. आणि सरोजकडे ते पाहतात आणि हा निर्णय सरोजचाच आहे असं आता आबा म्हणायला लागतात. आबांनी हे बोलल्यावर ती सगळ्यांनाच धक्का बसतो. आतापर्यंत कलाचा राग करणारी सरोज अद्वैतच्या या प्रकरणानंतर पुरती बदलून गेली असते. अद्वैत जेलमध्ये गेल्यावरती कलाची धडपड किंवा कलाने केलेलं अद्वैत साठीचे एफर्ट्स या सगळ्यामुळे आता इकडे तिचं मत बदललेलं असतं आणि त्यामुळे ती हे सगळं करत असते. कला तर भारावूनच जाते, तिला तर कळतच नाही की खरंच हे घडतं. त्यानंतर मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, कला आभार मानायला लागते. हे सगळं झाल्यावर आता इकडे कलाला हे खूप छान वाटतं की आपल्यासोबत आता इकडे सरोज मॅडम खूप छान वागतायत किंवा आपल्याला संधी देतायत आणि अद्वैतला पण छान वाटतं. अद्वैत लगेचच गुलाबाचं फूल घेऊन आता इकडे कलाच्या समोर येतो. ज्या वेळेला कलाच्या समोर येतो आणि तो म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स खरे, तुझ्यासाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. आणि हे बोलल्यावरती कला सुद्धा त्याचं गुलाबाचं फूल आता घेते आणि गुलाबाचं फूल घेऊन कला आता या सगळ्यामध्ये अथर्वला इकडे आता अद्वैतला thank you म्हणते. बरं, हे सगळं चालू असताना आता कला आणि सरोज यांची तर जोडी जुळलेलीच आहे, पण कला आणि अद्वैत यांचे सुद्धा आता सूर जुळलेत आणि हे पाहणं रंजक ठरणार आहे.